नमस्कार, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. या ठिकाणी घेऊन आलेले मी एक महत्त्वाची अपडेट. लाडकी बहीण योजनेचे जे चार हजार पाचशे रुपये आहेत ते नेमके कोणत्या तारखेला जमा होणार आहेत, आणखीन त्याच्यामध्ये काही वेगळे नियम बदललेले आहेत का, या संदर्भातली विशेष अशी एक अपडेट मी तुमच्यासाठी घेऊन आलेले. पण त्या अगोदर जर चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून अशाच नवनवीन योजनांचे बातम्यांचे latestupdate सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचतील. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना राज्यभर गाजत असताना या योजनेबद्दलच्या एक मोठ्या अपडेटने सर्वसामान्य महिलांमध्ये आनंद पसरला आहे. एकतीस जुलैनंतर या योजनेसाठी अर्ज केलेल्या महिलांना आता चार हजार पाचशे रुपये मिळण्याच्या मार्गावरती आहेत. या रकमेचं वितरण हे वितरणाचा कार्यक्रम हा एकतीस ऑगस्टपासून नागपुरात सुरू होण्याची माहिती महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी दिलेली आहे. सप्टेंबर महिन्यामध्ये या महिलांच्या खात्यामध्ये ही रक्कम जमा होण्याची शक्यता आहे. लाडकी बहीण योजनेअंतर्गत आतापर्यंत राज्यभरातून दोन कोटी सहा लाख चौदा हजार नऊशे नव्वद अर्ज प्राप्त झालेले आहेत. त्यापैकी एक कोटी सत्तेचाळीस लाख बेचाळीस हजार चारशे शहात्तर अर्ज पात्र ठरलेले आहेत, तर बेचाळीस हजार आठशे तेवीस अर्जांची पडताळणी अद्यापही सुरू आहे. उर्वरित अर्ज हे रद्द झालेले आहेत. एकतीस जुलैपर्यंत ज्या महिलांचे अर्ज मंजूर झालेले आहेत त्यांच्या खात्यामध्ये जुलै आणि ऑगस्ट या दोन महिन्याचे तीन तीन हजार रुपये असे एकूण सहा हजार रुपये जमा झालेले आहेत. या महिलांच्या खात्यामध्ये सप्टेंबर महिन्याच्या तीन हजार रुपयांचे वितरण होणार आहे. त्याचप्रमाणे एकतीस जुलैनंतर ज्या महिलांचे अर्ज मंजूर झालेले आहेत त्या महिलांना जुलै, ऑगस्ट आणि सप्टेंबर या तिन्ही महिन्यांचे चार हजार पाचशे रुपये जमा होणार आहेत. महिला व बालविकास मंडळाकडून जो डाटा येईल त्यानुसार ही लाभार्थी यादी बँकेकडे पाठवली जाणार आहे. त्यानंतर सप्टेंबर महिन्यामध्ये महिलांच्या खात्यामध्ये पैसे जमा केले जाणार आहेत. त्यामुळं आता या लाभार्थ्यांचा अर्ज मंजूर झाला आहे किंवा नाही हे पाहण्यास हरकत नाही. अर्ज मंजूर झाल्याचा मेसेज येण्याची वाट पाहत सप्टेंबर महिन्यामध्ये त्यांच्या खात्यामध्ये पैसे जमा होतील असा दिलासा महिलांना मिळालेला आहे. शिवाय लाडकी बहीण योजनेच्या दुसऱ्या टप्प्यातील भा लाभ मिळण्यासाठी नागपुरामध्ये एक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आलेले आहे. या कार्यक्रमामध्ये ज्या महिलांनी एक ऑगस्टपासून अर्ज सुरू केलेला आहे त्या महिलांना चार हजार पाचशे रुपये देण्यात येणार आहेत. अर्जाची पडताळणी प्रक्रिया सुरू झाली असून या महिलांना अर्ज मंजूर झाल्याचे मेसेज आलेले आहेत. अशा महिलांना आदिती तटकरे यांनी स्पष्ट केलं आहे की या लवकरच या ठिकाणी त्यांच्या बँक खात्यामध्ये पैसे जमा होणार आहेत. महिलांच्या खात्यामध्ये वेगवेगळ्या टप्प्यांमध्ये वेगवेगळी रक्कम जमा होत असल्यामुळे या योजनेबद्दल गोंधळ संपत असल्याचे दिसत आहे. एकतीस जुलैपर्यंतच्या लाभार्थ्यांना जुलै ऑगस्ट तीन तीन हजार रुपये आधीच जमा झालेले आहेत. तर ज्या महिलांचा अर्ज एकतीस जुलैनंतर मंजूर झालेला आहे त्यांना जुलै, ऑगस्ट आणि सप्टेंबर या तीन महिन्यांच्या एकूण चार हजार पाचशे रुपये मिळणार आहेत. या योजनेचा दुसरा टप्पा नागपुरात सुरू झाला असून तेथील महिलांना चार हजार पाचशे रुपये मिळण्याची शक्यता आहे. त्याचबरोबर अर्ज मंजूर झाल्याचा मेसेज महिलांना आल्यानंतर काही दिवसातच त्यांना काय होणार आहे या ठिकाणी लाभ मिळणार आहे. I hope की तुम्हाला हा व्हिडिओ जो आहे तो माहितीपूर्ण वाटला असेल. त्यामुळे ज्याही बहिणींनी किंवा ज्याही स्त्रियांनी या ठिकाणी काय केलेलं आहे की एकतीस जुलैनंतर अर्ज भरलेला आहे किंवा अगदी ऑगस्ट महिन्यामध्ये ज्यांनी अर्ज भरलेला आहे त्यांनी काळजी करायचं कारण नाही आहे, कारण त्यांना या ठिकाणी काय मिळणार आहे, तिन्ही महिन्याचा लाभ जो आहे तो एकत्र या ठिकाणी मिळणार आहे. धन्यवाद.